शब्दाच्या जातीमधला तिसरा घटक बघतोय, विशेषण. याच्या अगोदर आपण नाम आणि सर्वनाम बघितलं. नाम तुम्हाला माहितीच आहे, नावाला नाम म्हणतात. सर्वनाम म्हणजे नामाच्या ऐवजी जे येणारे शब्द असतात त्याला सर्वनाम म्हणतात. या गोष्टीचं आपल्याला शिकवून झालेलं आहे. आज आपण विशेषण बघतोय, त्यासाठी काही वाक्य लिहिलीत बघा. प्रेमळ आजी, ताजी भाजी, सुंदर फुले, स्वच्छ परिसर आणि चपळ हरिण. या वाक्यामध्ये आपण अगोदर नावं शोधूया. आजी हे नाम आहे, आजी हे नाम आहे. भाजी, भाजी नाम आहे. या सुंदर फुलेमधलं नाम कोणतं आहे?
फुले.
फुले नाम आहे. स्वच्छ परिसरमध्ये परिसर नाम आहे. चपळ हरिणमध्ये हरिण हे नाम आहे. आता या नामाबद्दल आजी कशी आहे त्यासाठी शब्द आलाय प्रेमळ. भाजी कशी आहे? फुले कसे आहेत? परिसर कसा आहे? हरिण कसा आहे? म्हणजे आजी, भाजी, फुले, परिसर, हरिण ही नाम आहे. या नामाच्या बद्दल ज्यादा माहिती या शब्दाने दिली आहे बघा. आजीबद्दल ज्यादा माहिती, आजीचा स्वभाव, आजीविषयी ज्यादा माहिती प्रेमळ या शब्दाने दिली आहे. भाजीविषयी ज्यादा माहिती, भाजी शिळी आहे का ताजी, ह्या ताजी शब्दाने दिली आहे. फुलांविषयी फुलं सुंदर आहेत का, शिळे आहेत का, ताजी आहेत का, इथं सुंदर हे फुलांविषयी ज्यादा माहिती देणारा शब्द आहे. परिसर कसा आहे? परिसर म्हणजे आपल्या सभोवतालची जागा. परिसर स्वच्छ आहे, अस्वच्छ आहे, असा माहिती देणारा शब्द इथं स्वच्छ आलाय. आणि हरिण कसा आहे? चपळ. ही जी नामं आहेत आजी, भाजी, फुले, परिसर आणि हरिण, या नामाबद्दल ज्यादा माहिती सांगणारे हे शब्द आहेत. प्रेमळ, ताजी, सुंदर, स्वच्छ आणि चपळ या नामाबद्दल ज्यादा माहिती, विशेष माहिती जे शब्द आपल्याला सांगतात त्याला या आपल्या शब्दाच्या जातीमध्ये विशेषण म्हणतात. काय म्हणतात? विशेषण. नामाबद्दल विशेष माहिती देणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात.